बऱ्याच जणांना प्रश्न पडत असतो की मार्गशीर्ष गुरुवारचं नारळाचं काय करायचं, ते फोडून खावं की त्याचं काय करावं, असा प्रश्न प्रत्येकाला पडत असतो. आता तीन गुरुवार आपले झाले आहे आणि चौथ्या गुरुवारी आपण त्या नारळाचं काय करणार आहोत. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेचं नारळ तुम्ही काय करतात, वाढवतात की फोडून खातात का विसर्जन करून टाकतात? आम्ही पण प्रसाद म्हणून शरण करायचो. आज व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक माहिती मिळाली. श्री महालक्ष्मी नमः. काही दिवसापूर्वी एक ज्योतिष विषय फेसबुक ग्रुपवर एक महिलेने सार्वजनिक स्वरूपात एक प्रश्न विचारला होता. त्यांनी तो प्रश्न अशा प्रकारे विचारला की आपण ते मार्गशीर्ष गुरुवारचे नारळाचं काय करावं, मार्गशीर्ष गुरुवारचा कलशावरचं पूजेला नारळाचं काय करावं. यावर उत्तर देताना काहींनी योग्य ते अपेक्षित उत्तर दिले, कोणी काही तर कोणी काही, भरपूर वेगवेगळ्या पद्धतीचे तिथं उत्तर आले. पण काही अतिउत्साही मंडळींनी आपलं मत ठोकलं की त्या नारळाचा प्रसाद करून खावा, असं काही जणांनी त्या प्रश्नाच्या खाली उत्तर दिलं. तर त्याचं थोडक्यात सविस्तर उत्तर आपणास देणं मी माझं कर्तव्य मानते, कारण त्या नारळाचं आपण काय करायला हवं आणि काय नाही करायला हवं ही सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण त्याविषयी माहिती जाणून घेऊया. मुळात नारळ हा केवळ किंवा चिकूसारखा सहजपणे खाता येत नाही. नारळावर शस्त्रप्रहार करून वाढावा लागतो. जो नारळ आपण लक्ष्मी मातेचं प्रतिकार प्रतिआत्मक मुखकमल म्हणून पूजतो, त्या प्रतिआत्मक पार्थिव मुखकमलावर शास्त्र शस्त्रप्रहार करणे हे प्रचंड वेदनादायी आहे, क्लेशदायक आहे. म्हणजेच आपण त्या नारळावर शस्त्राने प्रहार करतो म्हणजे त्याला आपण फोडतो. ज्या नारळाची आपण पूजा करत असतो त्याला अक्षरशः आपण फोडून खात असतो. तर असं आपल्याला करायचं नाही आहे. म्हणजे ज्या देवाला आपण पूजतो आणि नंतर आपलं काम झाल्यावर आपण नारळ फोडतो. फक्त मार्गशीर्षच नव्हे तर इतर कोणतेही मंगल प्रसंगी शुभ कार्यासाठी पूजलेला कलशावरचं नारळ विसर्जन करायचा असतो, वाढवायचा नसतो. परंतु काही ठिकाणी जल प्रदूषणामुळे स्थानिक स्वराज्य संस्थानांच्या मार्फत नव्या नियमानुसार विसर्जन करण्यास मनाई केली जाते. तर तो कलशावर पूजलेला नारळ तीन वेळा पाण्यातून बुडवून तो नारळ मोकळ्या जागेत भूमीत अर्पण करावा. त्या निमित्ताने वृक्षारोपण होईल. नारळ बुडवलेले पाणी तुळशीला घालावे. मुळात कलश पूजन म्हणजेच नेमकं काय, त्याचा अर्थ, त्याचा स्वरूप काय ते समजून आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. जलयुक्त कलश म्हणजे वरुणादी देवतांचं निवासस्थान. फक्त पाण्याचा तांब्या नसतो. आपण काही गोष्टी समजून घ्यायला हव्यात. आपल्याला त्याच्या मागचं रहस्य काही समजतच नाही आणि आपण कशाही पद्धतीने कोणतंही कार्य करत असतो. कलश मुख्य विष्णू कंठरुद्रः समाक्षितः मूलतंत्र स्थितो ब्रह्मा मध्ये मातुंगणा स्मृतः कृष्णतु सागरा सर्व सप्तदीपा वसुंधरा ऋग्वेदाय यजुर्वेदाय सामवेदाय हनर्वर्ण अग्रस्या सहिता सर्व कलशतु समाश्रिता अंतर गायत्री सावित्री शतीपृष्ठकिरी तथा आयुती मम शातर्थ तुरितक्ष कारका गंगेचं यमुनेचं गोदावरीचं सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मित सद्दिनी कुरु ओम कलश देवता हे नमः. अशा प्रकारे आपण कलश बनवत असतो. इतक्या देवांचं नाव घेऊन आपण कलशाचं स्थापना करत असतो, मग त्याच्यावर तर नारळाची दशा अशी का करावी? हे कलशाचं मूळ स्वरूप आहे. याच्यासोबत जेव्हा आंब्याचा डहाळा किंवा विड्याची पानं व इतर काही वस्तू कलशावर घालून वर नारळ ठेवून वस्त्र अलंकारांनी सजवतो व संपूर्ण कलशाची आपण पूजा करत असतो, तेव्हा त्या संपूर्ण कलशात देवीचं तत्व प्रकट झालेलं असतं. काही पूजांमध्ये कुलस्वामिनी महिषासूर मर्दिनी भगवती तुळजाभवानी म्हणजेच कलश देखील पूजला जातो. तर काही पूजांमध्ये अष्टलक्ष्मी सहित महालक्ष्मी म्हणून पूजेला कलश पूजला जातो. आणि मग आपण देवीची स्थापना त्या कलशामध्ये आपण देवीला बघत असतो. तर मी परत परत यामुळे सांगते की ही गोष्ट तुमच्या लक्षात यावी म्हणून. आपण ज्या देवाला पुजतो मग त्यालाच का आपण फोडून खावे? आपण नारळामध्ये त्यांचं स्वरूप बघत असतो, त्यांना आपण प्रार्थना करत असतो, तर मग त्यांनाच का आपण त्यांची दशा अशी करावी? तेव्हा कोणत्याही प्रसंगी कलशावर पूजलेला नारळ हा विसर्जन न करता किंवा भूमीत अर्पण करावा, पण कृपा करून वाढवू नका, म्हणजेच त्याला फोडू नका, फोडून वाढवू नका.
कुड्यात देखील टाकू नका. कायम लक्षात ठेवा, लक्ष्मी श्री समुद्र राजस्तनया श्री गंगधानेश्वरम दासीभूत समस्त देव वनिता लौकिक दीपकुवारम श्रीमानंद कटाक्षलब्ध विभुम ब्रह्मो नंद्रगडधरा त्वा त्रैलोक्ये कुटुंबिनी सर्जिना वंदे कृंदनप्रियायम सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जललक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी प्रसन्न मम सर्वदा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. Shri Swami Samarth मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.